नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे Vangyachi bhaji. तर त्याच्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये वांगे घेतलेले आहेत. तर हे वांगे आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हे बघा, वांगी आता मी सगळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आपण आता हे वांगे चिरून घेऊया. तर सगळ्यात आधी मी हे देठ जे आहे ते अर्ध काढून टाकणार आहे. हे बघा, एवढं देठ आता असंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे वांग जे आहे असंच ठेवायचं आहे, अशा पद्धतीने चिरून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आता ही सगळी वांगी जी आहेत ते चिरून घेते. तर वांगी आपली आता सगळी चिरून झालेली आहेत. त्याच्यानंतर इथे मी भाजी बनवण्यासाठी गावठी लसूण जो असतो तो लसूण मी ठेचून घेतलेला आहे, 15 ते 20 पाकळ्या, कारण गावठी लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक बारीक असतात म्हणून मी 15 ते 20 पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, बारीक कूट केलेला नाही, जाडसर असा कूट करून घेतलाय. त्याच्यानंतर कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्याच्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलाय. आणि पोहे खायचा चमचा जो असतो त्या चमच्याने मी एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. त्याचबरोबर कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तर सगळ्यात आधी मी त्याच्यामध्ये आता एक चमचा मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. जिरे पण चांगले फुलून वरती आलेले आहेत. त्याच्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता चांगला तळला की त्याच्यानंतर लसूण घालूया. लसणाचा सुद्धा हलकासा रंग बदलून घेऊया. त्याच्यानंतर कांदा, तर कांद्याचा सुद्धा आपण हलकासा रंग बदलूपर्यंत परतून घेऊया. तर आता मी याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहे. तर टोमॅटोला पण मऊपणा येऊपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा जो आहे तो निघून जाईल. तर टोमॅटोचा सुद्धा कच्चापणा आता निघून गेलेला आहे. तर याच्यामध्ये मी आता बेसन पीठ घालणार आहे. बेसन पीठ घातल्याच्या नंतर 2 मिनिटं मी परतून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे, म्हणजे बेसन पिठाचा कच्चापणा निघून जाईल. तर 2 मिनिटं आपण परतून घेऊया. तर बेसन पीठ सुद्धा आता तेलामध्ये चांगलं भाजून झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता सुके मसाले घालणार आहे. तर सुक्या मसाल्यामध्ये मी इथे अर्धा चमचा भाजीचा मसाला असतो तो घेतलेला आहे. त्याचबरोबर लाल तिखट घेतलेला आहे एक मोठा चमचा आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे.
आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. तर मसाले घातल्याच्या नंतर मी थोडंसं पाणी घालणार आहे, मिक्स करून घेणार आहे आणि काही सेकंदासाठी झाकून ठेवणार आहे. एक आपण वाफ काढून घेऊया. तर हे बघा, 1 मिनिट झालेला आहे. तर आपण एकदा मिक्स करून घेऊया चमच्याने. आणि याच्यामध्ये आता मी लगेच वांगी घालणार आहे. वांगी घालून मिक्स करून घेऊया. तर मिक्स केल्याच्या नंतर याच्यामध्ये मी आता कोथिंबीर घालणार आहे. तर कोथिंबीर जास्त घेतली आहे, छान चव येते कोथिंबीरीने. त्याच्यानंतर लगेचच मी आता याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि गरम पाणी घालणार आहे. आता मिक्स करून घेऊया. आणि मिक्स केल्याच्या नंतर आता चवीनुसार मीठ घालायचंय आणि झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. तर गॅसची फ्लेम मी आता पूर्ण कमी करून ठेवणार आहे. तर हे बघा, आपली वांगी आता शिजलेली आहेत, 90% वांगी शिजलेत. आता याच्यामध्ये आपण हा शेंगदाण्याचा कूट जो आहे तो घालणार आहे मी. तर इथे शेंगदाण्याचा कूट जास्त नाही घालणार, 2 ते 3 चमचे घालायचा आहे आणि मिक्स करून घेऊया. आणि एक 5 मिनिटासाठी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण शेंगदाणे भाजलेले आहेत त्याच्यामुळे आपण आधी शेंगदाणे घातले नाही भाजीत, कारण शेंगदाणे आधीच घातले की भाजीला पटकन घट्टपणा येतो, म्हणून शेंगदाणे नेहमी वरूनच टाकायचे. आणि झाकण ठेवूया एक 5 मिनिटासाठी. तर हे बघा, आपली भाजी आता तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपल्या भाजीला रंग आलेला आहे आणि सुवास सुद्धा खूप छान आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.